आपण कुठे चाललो आपल्या फार्मवर, जिथं मुक्त
मुक्त संचारमध्ये पक्षी पाळला जातो.
ओके. अजून आम्ही चाललोय घुमरीला, तिथं आमचं शेड आहे. तिथं मुक्त संचारमध्ये ना कोंबड्या सोडलेल्या आहेत. तिथं ओरिजिनल प्युअर गावरान गावठी माल आम्ही तयार केलेला आहे. सो आज मग तिकडे चाललो होतो आम्ही. आज मी तुम्हाला तिथला थोडासा व्ह्यू दाखवणार आहे, आम्ही कशा कोंबड्या असं ओपन सोडतो, ते नेमकं काय खातात वगैरे, थोडीशी माहिती आहे तुम्हाला सांगते. अण्णा म्हणत होते, आपलं गावात. ट्रे तिथे बाहेरच ठेवले, आज आणायचे का?
तुम्ही पाहू शकता असे साईडने शेडमध्ये डब्बे लावले आहेत, तर त्यामध्ये असे कोंबड्या बसून अंडे देतात.
नमस्कार मित्रांनो, SK poultry breeding farm and हॅचरीमध्ये आपलं स्वागत आहे. हा आपला नवीन प्रोजेक्ट आहे जो आपण फक्त देशी अंड्यांसाठी केलेला आहे. आज काळाची गरज म्हणता किंवा मार्केटची आज गरज म्हणता देशी अंडे लोकांना भेटत नाही आहेत, त्यासाठी आपण हे नवीन कल्पना आणलेली आहे. हे पूर्ण आपण यांना टमाटे, कांदे, हायड्रोपोनिक चारा या पद्धतीने त्यांना आपण टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपण कुठल्या अँटीबायोटिकचा वगैरे वापर करत नाही आहोत. यांना फीड आपण काही प्रमाणात देतो, काही प्रमाणात आपण यांना हायड्रोपोनिक वापरतो, काही टमाटे, अशा काही प्रकारे आपण गोष्टी वापरतो. तर ज्या कोणाला समजा गावरान अंड्यांची रिक्वायरमेंट असेल तर त्यांनी आमच्याशी खालील दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा.
तुम्ही एकदा बघू शकता की पक्षी आता पूर्ण फिडिंगसाठी सोडलेला आहे. त्यांना आपण खाण्यासाठी हायड्रोफोनिक, मक्काचा हायड्रोफोनिक आहे, टमाटे आहेत, ते तिकडे कांदे टाकलेले आहेत. अशा पद्धतीचं आपण केलेलं आहे.